नमस्कार, मी डॉक्टर बेदमुथा. माझं MS orthopaedic झालं आहे. मी सह्याद्री हॉस्पिटल म्हणून रन करतो मुकुंदवाडीला. आजचा जो आपला विषय आहे उच्च रक्तदाब. उच्च रक्तदाब होण्याचं जे प्रमुख कारण आहे ते म्हणजे युजली जेनेटिक्स आहे, की जेनेटिक्समध्ये म्हणजे ज्यांना आईवडिलांना उच्च रक्तदाब असतो त्यांच्या मुलांना देखील रक्तदाब होण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर आजच्या जे युगात जे लॅक ऑफ एक्सरसाइज झालं आहे की एक्सरसाइज करायला वेळ भेटत नाही, चालायला फिरायला वेळ भेटत नाही, ते एक आहे. खाण्यापिण्याचा जो बदल झाला आहे, जसा फास्ट फूडवर जसं लोक शिफ्ट झाले आहे, हिरव्या पालेभाज्या आणि घरची पोळी खाण्यापेक्षा जे बाहेरचे वडापाव किंवा बाहेरच्या जे गोष्टी आहेत तळलेल्या वगैरे जे पदार्थ खाणं, मॅगी वगैरे असं जे मैद्याचे पदार्थ खाणं, या सगळ्या गोष्टी त्याला कारणीभूत ठरत आहे. तिसरं ओबेसिटी म्हणजे वजन वाढल्याच्या कारणाने देखील रक्तदाब खूप लवकर, उच्च रक्तदाब लवकर चालू होऊन जातो. आणि चौथं म्हणजे की आपले जे डायबिटीज किंवा बाकीचे जे आजार आहे याच्याबरोबर देखील आजार रिलेटेड असतो. उच्च रक्तदाबाचा आणि ऑर्थोपेडिकचा संबंध म्हटलं तर आमच्यासारख्या पेशंट म्हणजे जे सर्जन असतात त्या डॉक्टरांना उच्च रक्तदाब असलेले पेशंट हँडल करणं अवघड जातं. बऱ्याचदा मोठमोठ्या ऑपरेशनसाठी फिटनेस घेणं गरजेचं पडून जातं अशा पेशंटसाठी. बऱ्याचदा त्यांच्या तपासण्या कराव्या लागतात, इको किंवा ECG वगैरे सगळ्या गोष्टी तपासून घ्याव्या लागतात. दुसरी गोष्ट, ऑपरेशनच्या दरम्यान देखील अशा पेशंटचं जे ब्लिडिंग्स वगैरे होण्याचे जे चान्सेस असतात ते जास्त असतात. ऑपरेशननंतर देखील त्यांचं BP बऱ्याचदा कंट्रोल करणं डिफिकल्ट जातं आम्हाला. जर उच्च रक्तदाबाची ट्रीटमेंट करायचं म्हटलं तर साधारणपणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक्सरसाइज चालू करणं. परंतु एक्सरसाइज बरेच लोक काय की एकदा बीपीचा त्रास चालू झाल्यानंतर चालू करतात, तर त्यापेक्षा लहानपणापासूनच तुमचं एक्सरसाइज कंटिन्यू ठेवली म्हणजे तरुण वयापासून जर एक्सरसाइज ठेवली तर होतच नाही हा आजार. झाल्यावर हा आजार आपण टाळू शकत नाही पूर्णपणे. जर एक्सरसाइज जरी चालू केलं तर हा आजार मात्र काही प्रमाणात आपल्या बरोबर चिटकलेला राहून जातो. तर दुसरी गोष्ट, बाहेरचे फास्ट फूड वगैरे गोष्टी या कमी खाणं, घरातलं जे आहे बिना मैद्याचं किंवा बिना तेल ते तळलेलं किंवा बिना तुपाचं जे आहे त्या पदार्थ खाणं, फळ फ्रूट जास्त खाणं, हिरव्या पालेभाज्या जास्त खाणं. आणि दुसरी गोष्ट की घरातले जे रुटीन वर्क्स वगैरे आहे ते चालू ठेवणं. जसं आपण काही प्रत्येक वेळी गाडी यूज करतो तर गाडी न यूज करता जे जवळपासचे जे काही कामं आहे तुमचे ऑफिशियल वगैरे ते सगळ्या गोष्टी पायी पायी फिरून वगैरे करणं, ह्या सगळ्या गोष्टी योग्य आहे. आणि जर बीपीचा त्रास जर कमी असला पेशंटला तर साहजिकच त्याच्यामुळे बाकीचे जे होणारे आजार आहे हृदयाचे वगैरे, जसं कार्डियक अरेस्ट किंवा मायोकार्डियल इन्फार्क्शन वगैरे वगैरे जसे आजार आहे ते आजार देखील तुमचे बऱ्यापैकी टाळता येऊ शकतात.